नमस्कार, कसे आहात सगळे? बघा, आमच्याकडे पूर आलाय. हे पाणी दिसतंय का माग माझ्या? हे पाणी आहे पुराचं. आणि इकडे पण, रस्त्याच्या इकडे पण आहे. हो. हे ते मागं आहे ते पाणी आहे, पूर्ण भरलंय हे. चला आता पटपट पटपट आवरायचं. बघू शकता, हे बघ. हे नदी नाही, ते पुराचं पाणी आलंय बाहेर पात्रातून. हे इकडं पूर्ण भरलंय, पूर्ण भरलंय हे. आणि तुम्हाला इकडची पण बाजू दाखवते, इकडे पण भरलंय बघा. हे मागची बाजू पण भरले, घरं सगळं पाण्याखाली गेलेली आहे. चला म्हटलं, फोन माझा घ्यायची कोणतरी ओढून, रस्ता आहे वाहतुकीचा. बापरे, कसं दिसतंय, कसं दिसतंय. चला.